MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
साहेब, अवैध दारू विक्री थांबवा, महिलांचे संसार वाचवा. दारूबंदीची मागणी करत आवळगाव ग्रामस्थांनी उपोषणाची दिली चेतावणी. मारेगाव तालुक्यातील आवळगाव येथे अवैध दारू विक्रीमुळे गावकऱ्यांमध्ये असंतोष पसरला आहे. याबाबत ग्रामस्थांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करून 4 दिवसात कारवाई न झाल्यास उपोषण करण्याची चेतावणी दिली आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनानुसार आनंदराव लेतू रामपुरे, बंडू गणपत उईके, वामन जानबा खंडाळे हे गेल्या एक वर्षापासून गावात बेकायदेशीरपणे दारू विक्री करत आहे. यामुळे गावाच्या शांतीला धोका निर्माण झाला आहे. गावकऱ्यांनी वारंवार तक्रार केली असतानाही पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. दरम्यान या अवैध दारू विक्रीमुळे गावकऱ्यांचे जीवन प्रभावित झाले असून काही घटनाही घडल्या आहेत. मागील वर्षी एका तरुणाने दारूच्या नशेत आत्महत्या केल्याची घटना घडली होती. ग्रामस्थांनी या प्रश्नाकडे लक्ष देऊन अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात पोलीस प्रशासन आणि संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ पावले उचलण्याची अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. यावेळी निवेदन सादर करताना उपस्थित पिंकी टेकाम, प्रियंका मडावी, रेखा गेडाम, शांताबाई मडावी, अर्चना टेकाम, लैलाबाई सरस्वती टेकाम, मंदा मडावी, कौशल्य आत्राम होते. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
नमस्कार, माझं नाव परशुराम टेकाम, आवळगाव ग्रामसभा सदस्य, गट ग्रामपंचायत सराटी उपसरपंच. गेल्या 2 वर्षापासून आवळगाव येथे अवैधरित्या दारू विक्री चालू आहे. त्या विक्रीधारकांना आम्ही वारंवार तोंडी सांगितलं असलं तरी त्यांनी आम्हाला उडवडवचे उत्तर म्हटलं, आम्हाला तुम्ही काय करता करून घ्या तुमच्या पातळीवर. आम्ही तसे बीड जमदारांना देखील ह्या संदर्भात आम्ही माहिती दिलं, तरी देखील त्यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. ऑगस्ट 2022मध्ये एक योगेश काळे म्हणून एक मुलगा दारू पिऊन तो सार्वजनिक विहिरीमध्ये आत्महत्या केलं, तो देखील दारू पिऊनच आत्महत्या केलं होतं. त्यानंतर देखील 2 महिलांनी एक बेबी बोरकर म्हणून तिनं देखील दारूच्या नशेमध्ये आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे, तरी याच्यावर पोलीस प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही. वारंवार शाळकरी मुलांना या दारू विक्रीमुळे त्रास होत आहे आणि या त्रासामुळे महिलांना देखील आपल्या नवऱ्यांसोबत भांडणाचे प्रमाण वाढत आहे. म्हणून आम्ही माननीय गृहमंत्री साहेबांच्या माध्यमातून ठाणेदार साहेबांना निवेदन दिलं आहे की यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्ही उपोषणाला बसण्याची मागणी गावकऱ्याच्या वतीनं सादर केलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पिंकी हुसेनराव टेकाम. मी आवळगाव येथील रहिवासी असून माझ्या गावामध्ये एका वर्षापासून अवैध दारू विक्री होत आहे, तरी आमच्या गावाला थोडी मदत करावी पोलीस प्रशासनाने अशी आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबर दुसऱ्या गावातील लोक आमच्या गावामध्ये येऊन दारू पिऊन अश्लील शिव्या गाळत आमच्या गावातून जातात आणि आमच्या गावातील लोकांना त्रास होतो सर, याच्यामुळे यासाठी आम्हाला थोडी मदत करावी.